अध्यक्ष महाराज अडचण काय आपण एक धोरण करतो खरं तर कोणतेही धोरण म्हणजे जनतेचं शेतकऱ्यांचं मतदारांचं मरण होता कामाने धोरण कशासाठी असतं अध्यक्ष महाराज की त्या धोरणातून आपल्याला त्या व्यक्तीला विकासाचा केंद्रबिंदू म्हणून त्याचा विकास व्हावा आपण महाराष्ट्रभर सोगार पंप गावायचा निर्णय केला चांगला निर्णय आहे मी स्वागत करतो पण अध्यक्ष महाराज एका राजाने असाच एक निर्णय केला की सहा महिन्याचा असेल तरी चपाती खायची पंधरा वर्षाचा असेल तरी चपाती खायची तो सहा वर्ष सहा महिन्याचा मुलगा तर चपाती खाऊन त्याला दूध गात कारण वयोमानानुसार जसं पोषण मुलग पोषण आहाराचा पदार्थ बदलतो तसं महाराष्ट्रात सुद्धा जिल्हा न्याय्य तिथं असणारी परिस्थिती भौगोलिक परिस्थिती तिथे येणारा पाऊस तिथे येणाऱ्या इतर गोष्टींवर हे धोरण खरं तर ठरायला हवं अध्यक्ष अशा आपण आम्हाला सोदर गावायला सांगितलं गा। आता आमच्याकडे साधारणतः एकोणीसशे एकवीस गाभार्थ्यांनी सौर कृषी पंप स्थापित केले आणि तुमच्याकडे पाचशे तीन गाभार्थ्यांचे सौर पंपाचे अर्ज आजही प्रलंबित आहे खरं तर सांगितलं का अध्यक्ष महाराज ज्या कारण त्या कंपन्यांना सोदार लावण्याचा नियम केला त्याच्यातही मला वाटतं की जे एकदमच डाऊन थर्डकस कंपनी होती ती आम्हाला दिली आमच्या नशिबातच असतं आणि त्या कंपनीने काय केलं अध्यक्ष महाराज आणि हे माझ शेतकऱ्यांची तक्रार नाही अध्यक्ष महाराज मी मंत्री महोदयांना तुमच्याच विभागाचं हे पत्र आहे काय म्हणतो तुमचा विभाग की बऱ्याच तक्रारी सी आर आय कंपनी यांच्याकडून यांच्या विरुद्ध आल्या त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळत नाही वरिष्ठ कार्यालयाकडे त्यांची तक्रार दिलेली आहे आता कोण वरिष्ठ कार्यालय आहे तुमचं मला माहित नाही पण वरिष्ठ कार्यालयात सुद्धा तक्रार गेल्यानंतर ते मात्र नावाने वरिष्ठ आहे काम कनिष्ठ आहे अध्यक्ष महाराज त्यांनी या तक्रारीची दखल अठ्ठावीस जानेवारीच्या अगोदर दिलेल्या तक्रारीची दखल घेत नाही या कंपनींना बेदखल करत नाही या कंपन्यांवर कोणती कारवाई करत नाही आणि शेतकऱ्यांच्या सोलार पंप जे तुम्ही दिवे उत्साहानी दिवे अभिमानाने दिवे एवढा छाती फाटेपर्यंत तुमचं तुम्हाला म्हणजे विद्युत वितरण कंपनीला गर्व होता की आम्ही काहीतरी क्रांतिकारी पाऊल करतोय अध्यक्ष महाराज तो शेतकरी गेला ना त्याला पाणी द्यायचं होतं पिकाला तो गरीब माणूस शेती मजबूतीचा व्यवसाय करायचा तर तुम्ही मजबूरीचा करत आहात का आणि मग आमचा दुसरा हक्क मंत्री मोदी हक्क काय अध्यक्ष महाराज आमच्याकडे गरीब आहे ना एक पीक घेणारे शेतकरी मॅक्झिमम आहे धानाच पाणी लागतं आणि नाल्या नद्यांमधून पाणी घेतो तुम्ही काय म्हणताय नाही नाही तुम्हाला सोलार पंपच घेतला पाहिजे तो नादुरुस्त जागा तर मरा पण घ्यायचा सोलार पंपच अरे तुम्ही एकदा तांत्रिक दृष्टिकोनातून तिथं सोगार पंप बसतो की नाही बघितलं पाहिजे ना परिणाम काय जागा आता हे तुमचंच विभागाची टिप्पणी आहे कदाचित तुमच्याकडे आगी असेल तुमच्या विभागाला याची जाणीव आहे की काही पंप पुरामुळे नादुरुस्त जागे आहे आणि पंपांना दुरुस्तीसाठी बराच कागावधी लागतो कारण काय तर कंपनीचा विमा प्रतिनिधी आवश्यक कागदपत्र मिळाल्यानंतर पडताळणीसाठी आता हे विगर नाही हे गुप्त वाक्य आहे चंद्रावरून प्रवास करून येतो मग तितके दिवस लागतात आणि मग तो शेतकरी त्याच्या पिकाला पाणी देऊ शकत नाही आणि मग तुम्ही त्याला पीक विमाही देत नाही म्हणजे दुहेरी मार त्याचंच अन्न खायचं आणि त्याला दुहेरी मार द्यायचा अध्यक्ष महाराज आणि आता सगळं पंप यामुळे आहे तर माझी पहिली मागणी आहे की तुम्ही जिथं योग्य आहे तिथं सगळं पंप दिलेच पाहिजे हे जबरदस्तीनी द्यायला काय मंत्रिमंडळाची खाती आहे की इच्छेच्या विरुद्ध खाती द्या जबरदस्तीने का देत तुम्ही त्याला एजी पंप पाहिजे पण तिसरा मुद्दा जो अजून गमती म्हणजे गमतीशीर आहे आमचा हक्क काय हे सांगतो खरं तर विदर्भ मराठवाड्याची लोक साधी आहेत खूप साधी आहेत कारण मी जावई असल्यामुळे मला मराठवाड्याचा तर फार चांगला अनुभव आहे साधी असतात अध्यक्ष महाराज हे कधी केलं स्वदार पंपाचं करीत जेव्हा इतरांची म्हणजे मामा याचा अन्वयार्थ अन्यता घेऊ नका मी तुम्हाला छोटं एक उदाहरण देतो मी तर खूप विश्लेषण केलं एक छोटं उदाहरण देतो किती अनुशेष हा विदर्भाचा आहे आमचे नाईक साहेब तुम्ही लक्षात घ्या आपल्यावर खूप अन्याय होतो आपल्याला पतात लागत नाही आपल्याला ना शुगर कोठे टे, टॅबलेट दिल्या जाते अध्यक्ष महाराज आता मी साधारणतः गणित देतो आणि हा कागद नंतर तुम्ही पाहिजे असेल तर देतो आर्थिक पाहणी हवा सात पॉइंट तेरा पॉईंट एक पान नंबर एकशे दोन आपण काय म्हणतो काय राज्यात माहे मार्च दोन हजार चोवीस पर्यंत एकूण अठ्ठेचाळीस पॉईंट एकोणसत्तर लाख कृषी पंपाचे विद्युतीकरण करण्यात आले ठीक आहे तुम्ही नाही केलं तुम्ही येईपर्यंत चोवीस पर्यंत ते मार्च चोवीस पर्यंत झालं मान्य तुम्ही आम्हाला एजी पंपाचे भर डिमांड वापस पाठवली म्हणजे जवागा बोगवल्यानंतर त्याला ताटावरून उठवल्यावर जेवढा पाप घात की नाही हे तसा आहे तुम्ही डिमांड घेतली डिमांड घेतली एकोणीस मध्ये वीस मध्ये एकवीस मध्ये बावीस मध्ये शेतकऱ्यांनी पैसे भरले आणि तुमचा काय पराक्रम आहे त्याची चेक वापस करतात त्याला सांगता की एजी पंप आम्ही देणार नाही मी तेही आकडे वाचतो गांधी मंत्री मोदय हो आता मला सांगा ठीक आहे अठ्ठेचाळीस पॉईंट एकोणसत्तर लाख कृषी पंपाचे विद्युतीकरण करण्यात आले सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये नोव्हेंबर अखेरपर्यंत आमच्यासाठी म्हण हे काय आहे एजी पंप देताना आता मी पुढचे आकडे देतो अध्यक्ष महाराज या संदर्भामध्ये आमचे किती अर्ज होते म्हणून मी तुम्हाला म्हणतो की जावया नाराज करू नका आमचे एजी पंप पूर्ण द्या ते अधिकाऱ्यांच्या ना, नादाग गागू नका आपल्या गा अधिकाऱ्यांच्या नादागा मीही कधी गागव नाही तुम्ही गागू नका हे त्यांचं एक साचेबंद उत्तर आहे त्यांचं एक जीवनशैली आहे आपण शेतकऱ्यांच्या मधात राहतो किती अर्ज होते चंद्रपूर सर्कलचे फक्त चौदाशे सत्तेचाळीस अर्ज हे एजी पंपासाठी होते तुमचा रेकॉर्ड म्हणतो नाही आम्ही टोटल चेक इशूड वापस चौदाशे सत्तेचाळीस तेवढी एजी पंप द्यायला ज्या ठिकाणी तुम्हाला ऊर्जा दिवी थर्मल पॉवर स्टेशन दिवे त्याला तुम्ही एजी पंप देऊ शकत नाही चौदाशे सत्तेचाळीस मी करत बसलो का रात्री तुमच्यामुळे कारण नसताना जागरण झालं अध्यक्ष एकूण तुमचे जेवढे पंप आहे ना त्याचा मी विदर्भामध्ये छप्पनच्या करारानुसार आम्हाला तेवीस टक्के पंप आमच्या वाट्याला यायला हवे आमच्या वाट्याला किती यायला पाहिजे दहा लक्ष त्र्याण्णव हजार सातशे तेरा ऐशी पंप आमच्या वाट्याला यायला पाहिजे जर तुम्ही दांडेकर समितीचा अहवाल स्वीकारत असाल तुम्ही विजय कळकर समितीचा अहवाल स्वीकारत असाल तर दहा लक्ष त्र्याण्णव हजार सातशे तेरा आता किती आहे नऊ लक्ष एकोणसत्तर हजार सहाशे बत्तीस म्हणजे आमचा हक्क किती आहे विदर्भाचा विदर्भाचा हक्क अजून एक, हक एक लक्ष चोवीस हजार एकवीस एजी पंपाच्या अनुशेषाचा आमचा हक्क आहे एक लक्ष तुम्हाला मदत पाहिजे तर मराठवाड्याची मी काढून देऊ पण अन्याय करायचा नाही अन्याय सहन करायचा नाही त्याच्यासाठी मंत्रिपद गेलं तरी चालते पण अन्याय सहन नाही करायचा आता एक लाख चोवीस हजार एकवीस हा जर अनुशेष आमचा आहे आणि द्यायचे किती आहे द्यायचे किती आहे तर विदर्भाचे एकूण नागपूर विभागामध्ये जेवढे कनेक्शन आहे एजी पंपाचे पेंडिंग ते सतरा हजार तीनशे एकसष्ट आहे आणि समजा मी अकोला अमरावती विभागाचे एकत्र केले तर के ते नऊ हजार दोनशे अठ्ठेचाळीस म्हणजे एकूण तुम्हाला सव्वीस हजार सहाशे नऊ एजी कनेक्शन फक्त द्यायचे आहे अनुशेष किती आहे एक लाख चोवीस हजार एकवीस तर कमीत कमी तुम्ही नवीन निमंत्रण देऊ नका पण ज्यांना तुम्ही निमंत्रण दिलं आणि ज्यांचे तुम्ही पैसे भरून घेतले त्यांच्या कष्टाचे पैसे आहे धामाचे पैसे आहे व्याजाने तुम्ही भरून येत काय हे विदर्भाचे सव्वीस हजार सहाशे नऊ पुन्हा द्यायचे की नाही हे मी समजू शकतो दिवे पाहिजे खरं तर एक लक्ष चोवीस हजार एकवीस एजी पंपाचा अनुशेष आहे पंप पर्यंत पाहिजे पण खूप तुम्हाला देण्याची इच्छा नसेल खूपच खूप त्रास होतोय इतकी अडचण आली आहे की आता हे दिल्यानंतर प्रकाशगड विकावं लागेल तर मी समजू शकतो पण नाही तर कमीत कमी अनुशेष भरता आला नाही तर शेतकरी ज्यांनी पाच पाच वर्ष वाट पाहिजे चादकासारखी की तुम्ही हे जी पंप द्याल एका सकाळी कोणाच्या डोक्यात सुपीक डोक्यामध्ये नाफिक कल्पना येते एका झटक्यात सही करता यांचे चेक वापस करा म्हणून आणि तुम्ही आमच्या सर्वांचे चेक वापस घेऊन टाकले म्हणजे एकीकडे सोलार पंप जबरदस्ती नि द्यायचे सोलार पंप दुरुस्ती चार चार महिने लावायचे त्या शेतकऱ्यांना अडचणीत आणायचं शेतकऱ्यांना संकटात आणायचं हा कोणता अभोरी आनंद आहे हा कोणता असूही आनंद आहे अध्यक्ष महाराज मी माझ्या जिल्ह्याचा मंत्री असेपर्यंत अतिशय संवेदनशील भांडायचून कनेक्शन द्यायला जावायचं मी सांगायचो पैसे नसेल डीपेडीसीतून घ्या तुमच्याकडे पैसे देत नसतील तर तुम्ही खनिज मधून घ्या पण शेतकऱ्याच्या शेताला पाणी न देणं म्हणजे देवानी शरीर म्हणून पाठवं पण आत्मा न पाठवा तर जसं त्या शरीराची अवस्था होते तशी त्या शेतीची अवस्था होते आणि कमीत कमी माझा आपल्याला आग्रहा सोलार पंपाच्या दुरुस्तीच्या संदर्भात तुम्ही उत्तर द्या मला माहिती आहे कारण ते ब्रिफिंग तुम्हाला की आता असा आहे ती कंपनी बदलव वगैरे पण मी प्रश्न विचारताना फक्त मगमपट्टी नाही विचारते मी याच्यावरचा स्थायी उपाय सांगतो आहे की तुम्ही आता आमचे जेवढे कनेक्शन हे तुमच्याकडे पेंडिंग आहे चौदाशे सत्तेचाळीस तुम्ही चेक इश्यू शंभर टक्के म्हणजे तुम्ही आमच्या विदर्भाचे तर साधारणतः किती केले नव्याण्णव टक्के चेक इश्यू करून टाकले एवढी काय घाई होती म्हणजे शेतकऱ्याचा चुका देताना चेक इश्यू नाही होत रोजगारची मजुरी देताना चेक लवकर इश्यू होत नाही पण याचे मात्र चेक एवढ्या वेगाने की यांना तर जसं अमेरिकेने त्यांच्या राष्ट्रप्रमुखाचा नोबेल पुरस्कारासाठी नाव पाठवलं तसं या अधिकाऱ्याचं पाठवा ना नोबेल पुरस्कारासाठी एवढ्या वेगाने काम करणार जगास सापड सापडणार नाही शोधून हे तर दुर्मिळ प्रजातीचे लोक हो आहे जेव्हा शेतकऱ्यांचं नुकसान करायचं असेल तेव्हा किती वेगाने चेक पाठवले म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये सत्तेचाळीस हजार एकशे सत्त्याण्णव पंप एजी पंपाचे अर्ज महाराष्ट्राचे सांगतोय पेंडिंग आहे चेक पंचेचाळीस हजार एकशे चौदा पाठवून देऊ शहाण्णव टक्के वाढव काय रेशो आहे काय रेशो आहे मला जर नोबेल पुरस्कार वागाने विचारलं की तुम्ही नाव सुचवा तुम्ही नक्की या अधिकाऱ्याचं नाव सुचवेल किती वेगाने काम करताय एवढ्या वेगाने काम करू नका हो नजा घटीत दुर्घटना घटी एवढ्या वेगाने करू नका आता फक्त तुम्ही एक काम वेगाने करा की आमच्या चंद्रपूरचे जेवढे ए जी कनेक्शन आहे तेवढे देण्यासाठी आश्वासन द्या दे। आणि नंतर बाकी मग आम्ही पाहतो तुम्हाला काय अडचणी चिंता करू नका तुम्ही आमच्या भगिनी आहात आणि म्हणून तुम्हाला निश्चितपणे आणि तुम्ही हे काम केलंच पाहिजे कारण तुमच्या अड्णावातच कर आहे तर तुम्हाला कळावंच लागेल तुम्ही नाही म्हणू नका आणि अधिकाऱ्यांची साचेबंद उत्तर देऊ नका मी तर अधिकाऱ्यांची उत्तरं बाजूला ठेवायचो अपघ्याला अपघ्या मनाने उत्तर द्यायचं आहे एजी पंप देण्याचा निर्णय करा आणि जो सोलार पंप हा नादुरुस्त जागेवर अठ्ठेचाळीस तासात तरी दुरुस्त करा आठ दिवसात तरी दुरुस्त करा तर नियमात ती सुधारणा करा एवढीच विनंती आणि मला विश्वास आहे तुम्ही कार्यक्षम मंत्री आहात तुम्ही पुढे जायचा निश्चितपणे जायचा आमची मराठवाड्याची सासरवाडीची लोक पुढे जावे आमची इच्छा असते तुम्ही त्यामध्ये स्वतःच उत्तर आडव स्पीड ब्रेकर बनेल असं उत्तर देऊ नका धन्यवाद अध्यक्ष मोदय सभागृहाचे ज्येष्ठ नेते आमचे नेते आदरणीय सुधीर भाऊंनी जो विषयावरती या ठिकाणी uh, सात सौर कृषी पंप या कंपनीच्या माध्यमातून लावले गेले होते आणि आजपर्यंत म्हणजे एखाद्या सौर कृषी पंप लावण्याच्या एजन्सीच जे टेंडर असतात तर पाच वर्षापर्यंत त्या कंपनीचा मेंटेनन्स जबाबदारी त्या कंपनीची असते तर एकशे त्र्याऐंशी ग्राहकांनी तक्रारी केलेल्या आहेत आणि त्या पाचशे चौवेचाळीस तक्रारी एकशे त्र्याऐंशी ग्राहकांच्या आलेल्या आहेत तर पाचशे बेचाळीस तक्रारींचं निवारण झालेलं आहे आणि दोन तक्रारी पाण्याचा स्रोत कोरडा झाला असल्यामुळे पाणी पंपाचा उपसाव होत नाही अशा पद्धतीची ते आहे आणि ह्या कंपनीवरती तेरा लाख रुपयाचा दंड सुद्धा करण्यात आलेला आहे अध्यक्ष महोदय खर तर सुधीर भाऊंनी सौर ऊर्जेला सकारात्मकताच दर्शवलेली आहे कारण की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी भारताने पहिल्यांदा ग्रॉस्को इथे जे सबमिट झालं होतं नेट झिरो मध्ये पहिल्यांदा कार्बन एमिशनचं ध्येय ठेवलेलं आहे आणि दोन हजार तीस भारत पन्नास टक्के अपारंपरिक ऊर्जा स्त्रोत वापरेल अशी घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलेली आहे आणि त्याच दृष्टीने महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक वर्षांपासून आपण बघतो शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी ही मागणी प्रत्येकाची होती आणि मग सोलार एनर्जीचा वापर करत शेतकऱ्यांना आपण दिवसा वीज देऊ शकतो म्हणून आपल्या सरकारने नवीन कनेक्शन ज्यांची ज्यांची मागणी आहे त्यांना फक्त सोलार पंपच देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि सांगितलं आकडेवारी की जे सोलार पंप विदर्भ आणि मराठवाडा सोडून इतर भागामध्ये त्यांना ए जी कनेक्शन दिलेलं आहे तर ह्याची पण चौकशी होईल आणि सुधीर भाऊ खर तर दुर्दैवाने अनेक वर्षापासून मराठवाडा विदर्भावर ती म्हणजे फक्त शेतकऱ्यांच्याच बाबतीत नाही तर प्रत्येक विभागाचा अनुशेष हा भरून आलेला नाहीये आणि त्यामुळे विशेष बाब म्हणून आपल्या आता शेतकरी बांधवांनी या ठिकाणी एजी पंपाची मागणी केली होती त्यांना तर त्यांचे पैसे परत दिलेले आहेत ज्यांनी मग सोलर पंप घेण्यासाठी सकारात्मकता दाखवली त्यांच्या तो आपण नव्वद टक्के सबसिडी ह्या सोलर पंप कनेक्शन साठी देतो त्याच्यात त्यांचे पैसे आपण वर्ग केलेले आहेत आणि पूर्वापासून जे काही धोके होतात किंवा पातळी खोल गेल्यानंतर ह्याच्यावरती सुद्धा आपण काही नवीन मॉडेल आणलेले आहेत बुस्टर पंप लावून नदीपासून पासून जर आपल्याला आपल्या शेतापर्यंत पाणी घ्यायचं असेल तर बुस्टर पंपची योजना केलेली आहे पाणीची पातळी खाली गेली तर त्यासाठी सुद्धा बुस्टर पंपची व्यवस्था आपण शेतकऱ्यांना करून देतोय तरी देखील पर्याय नाही अशा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयाच्या दालनात आपण बैठक लावून सकारात्मक असा निर्णय त्या ठिकाणी होईल अशा पद्धतीची हो बैठक लावू आणि मराठवाडा विदर्भातील शेतकऱ्यांच्या खास शेतकऱ्यांच्या साठी एजी कनेक्शन कसं देता येईल यासाठी आपण बैठक लावू धन्यवाद बैठक घेऊन चंद्रपूर जिल्ह्यासाठी एजी पंप कसे देता येईल याबद्दल अधिकाऱ्यांसोबत चर्चा घडवून आणण्याचा निर्णय आहे फक्त एक वाक्य दुरुस्त करून देतो की मान्य पंतप्रधान मोदी यांनी जरी स्वगारच्या संदर्भामध्ये आग्रह केला आणि ती गरज आहे काळाची पण याचा अर्थ असा नव्हे की जिथं एजी पंप पा देणं अनिवार्य आहे तिथं द्यावं लागतं ना आता मी तुम्हाला प्रश्न विचारतो मग अपघात विधानभवन का स्वगारा नाही गेलो काम करायला सोयावर नाही केलं कारण तुमचा स्वतःवर विश्वास नाही आहे की हे कधी सोयाबरला प्रॉब्लेम येईल